शाहूवाडी तालुक्यात वारणा कापशी हे गाव पैलवानांचा गाव म्हणून ओळखले जाते. सालाबादप्रमाणे गावच्या यात्रेनिमित्त पैलवान शिवाजी पाटील ग्रुपच्या वतीने आयोजित केलेल्या जंगी कुस्ती मैदानात नंबर एक ची कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान गणेश जगताप यांच्यात अटीतटीची झाली. परंतु केवळ सतराव्या मिनिटात पृथ्वीराज पाटलाने घिसा डावावर कुस्ती जिंकली आणि मैदानातील उपस्थित कुस्ती शौकीनांचे डोळ्याचे पारणे फेडून एक लाख रुपये इनाम आणि चांदीची गदा यासह मान सन्मान मिळवला. या कुस्तीसाठी पंच म्हणून वारणा खोऱ्याचे प्रसिद्ध युवा पैलवान शिवाजी पाटील, पोपट दळवी, पांडुरंग पाटील यांनी काम पाहिले. यावेळी दलित मित्र गोविंदा चौगले, शिवाजी चौगले, आकाराम केसरे, विठ्ठल कारंडे, सुभाष सनगर सुभाष सनगर, मोहन पाटील, राम कदम आदी पैलवानांच्या सह कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एस न्यूजसाठी शाहूवाडीहून दशरथ खुटाळे.